हुन्नरगी येथे आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विविध विकास कामाचा शुभारंभ ज्योतिप्रसाद जोल्ले यांच्या उपस्थितीत विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. आमदार शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या हुन्नरगी येथील वेदगंगा नदी शेजारील धोबीघाट व जैन बस्तीजवळील जैन समुदाय भवन या कामाचा शुभारंभ जोल्ले उद्योग समूहाचे प्रेरणास्थान असलेल्या ज्योतिप्रसाद जोल्ले यांच्या उपस्थितीत करण्यात आला. वेदगंगा नदी शेजारील धोबीघाटसाठी कर्नाटक निरावरी निगम योजनेमधून 50 लाख रुपये व मायनॉरिटी डिपार्टमेंटमधून जैन समुदाय भवनसाठी 45 लाख रुपये निधी मंजूर झाला असून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. सर्वप्रथम धोबीघाट येथील जागेत दयानंद हिरेमठ, हाल शुगरचे चेअरमन चंद्रकांत कोठीवाले, हाल शुगरचे संचालक कल्लाप्पा नाईक, विजय मैत्रानी, ग्रामपंचायत अध्यक्ष राजू मुल्ला, वैभव रांगोळे यांच्या हस्ते श्रीफळ व कुदळ मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला. यानंतर जैन बस्ती जवळील जैन समुदाय भवनाचे पूजन हाल शुगरचे चेअरमन चंद्रकांत कोठीवाले, हाल शुगरचे संचालक कल्लाप्पा नाईक, विजय मैत्रानी, ग्रामपंचायत अध्यक्ष राजू मुल्ला, पायगोंडा पाटील, पप्पू अण्णा पाटील, बीडी पाटील, बाबूराव चौगले यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमावेळी हाल शुगरचे चेअरमन चंद्रकांत कोठीवाले व संचालक कल्लाप्पा नाईक यांनी मनोगत व्यक्त केले.
ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮಸ್ಥರಿಗೆ ಅನೇಕ ವಂದನೆಗಳು. ಇವತ್ತಿನ ಈ ಶುಭ ದಿವಸದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದ ಜೊಲ್ಲೆಯಣ್ಣಿಯವರು ಈ ಒಂದು KNNL ಇಲಾಖೆಯ ಧೋಬಿಘಾಟ್ ಉದ್ಘಾಟನೆ ಭೂಮಿ ಪೂಜೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸಲಾಯಿತು. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ಕೆ 50 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಆಗಿದೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ವಣ್ಣಿಯವರಿಗೆ ತುಂಬ ಅಭಿನಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ ಮತ್ತು ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ. ಈ ಒಂದು ಅನೇಕ ठिकाणी ಇವತ್ತು ಅನೇಕ ठिकाणी ನಾವು ಹೋಗಿದ್ದು ಅವ್ರ ಜೊತೆಗೆ ಎಲ್ಲ ಕಡೆನ ಈ ಪದ್ಧತಿಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಅವ್ರ ಕಾರ್ಯಗಳು ಬಹಳ ಸ್ಪೀಡ್ದಿಂದ ಎಲ್ಲ ಕಡೆ ನಡೆದಿದ್ದಾವು. ಮತ್ತು ಇನ್ನೂವರೆಗೆ ಅವ್ರು ಏನೇನು ಹೇಳ್ಕೊತ ಬಂದಿದ್ದಾರು ಆ ಪ್ರಕಾರ ಎಲ್ಲ ಕೆಲಸಗಳನ್ನು ಮಾಡಾಕತ್ತಿದರು.
ಇದು ಬಹಳ ಒಂದು ಅವ್ರ MLA ಆಗಿ ಅದು ನಾವು ಖರೇನ ಯೋಗ್ಯ ಇವರಿಗೆ ಒಂದು ಆರ್ಚ್ ಕೊಟ್ಟಂಗಾಗೈತಿ. ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಹೋದ ಸರಿ ನೋಡಿದಿರಿ ಎಲ್ಲರೂ 753 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಎಲ್ಲ ವೆಚ್ಚದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ವಿಕಾಸ್ ಕೆಲಸಗಳೆಲ್ಲ ಆಗಿದಾವು. ಮತ್ತು ಈ ವರ್ಷ ಆದ್ರೂ ಈಗನೂ ಅವ್ರ ಆರ್ಚ್ ಬಂದ ನಂತರ ಅನೇಕ ಕೆಲಸಗಳು ಮಾಡಿದರು. ಮತ್ತು ಇದ್ರ ಮುಂದನು ಇದೇ ಪ್ರಕಾರ ಅವ್ರು ಮಾಡ್ತಾರೆ.
मला एक सांगायला अभिमान वाटतो आणि आनंद वाटतोय की वहिनीने गेल्या 5-6 वर्षापूर्वी इथं घाटावर त्यांनी इथं एक फंक्शन होतं, त्यावेळी आलेलं होतं, त्यावेळी त्यांनी इथं बघितलेलं होतं. लोकांचे एक जुना एक आमचा पूर्वजापासून एक इथं घाट आहे, तरीसुद्धा एक ते घाट आता मोडकळीला येऊ नये त्यासाठी एक दुसरा घाट त्यालाच लागून करावं आणि त्याला लागूनच एक मंदिर आहे, ते मंदिराचं पण एक जीर्णोद्धार व्हावं या दृष्टिकोनातून इथं एक घाट त्यांनी निर्माण करण्याचं आम्हाला सांगितलेलं होतं आणि आम्ही त्यांना जे एक मागणी केली होती त्याची पूर्तता त्यांनी आज इथं केलेली आहे. त्याबद्दल मला ग्रामस्थांच्या वतीने आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने म्हणजे आम्ही त्यांचा धन्यवाद किती करावं तेवढं कमीच आहे. दुसरी गोष्ट, या कार्यक्रमानंतर जैन समाज भवन शादीमहलच्या ह्याच्याखाली निपाणी मतदारसंघात प्रत्येक गावात एक मुस्लिम समाजासाठी शादीमहल आणि जैन समाजासाठी एक भवन आता निर्माण झालेलं आहे. त्याचं पण आता भूमिपूजन या कार्यक्रम संपल्यानंतर तिथं आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे हुन्नरगीत त्यांनी जे आत्तापर्यंत जे सांगितले आहेत त्यातलं जवळजवळ एक 75% तर कामाची पूर्तता त्यांनी केलेली आहेत. त्यांचं आशीर्वाद आणि सदिच्छा हे आमच्या गावाला एक कायमची राहिलेलेच आहे. आत्तापर्यंत त्यांनी जे आम्हाला एक सहकार्य केल्यात, येथून पुढील काळात त्यांच्या पाठीशी, जोल्ले कुटुंबियांच्या पाठीशी आमचं हुन्नरगी गाव हे कायमपर्यंत सदैव त्यांच्याशी राहील अशी मी ग्रामस्थांच्या वतीने ग्वाही देतो.
या कार्यक्रमाला आप्पासाहेब कापसे, अरुण पाटील, जितेंद्र पाटील, माणिक कोल्हापुरे, कल्पना पाटील, शांता किल्लेदार, सुजाता किल्लेदार, अमर स्वामी, सतीश किल्लेदार, ग्रामपंचायत अध्यक्ष राजू मुल्ला, शशिकांत किल्लेदार, प्रकाश देसाई व जैन समुदाय, बीजेपी कार्यकर्ते तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, PDO यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.